नमस्कार दर्शको, तर आज आपण आलो आहे ह्या डोंगराच्या कडेला. काही समाजकंटकांनी मागील वेळी हा डोंगर जाळून टाकला होता. तर त्या संदर्भात अनेक प्राणी आणि पक्ष्यांचे हाल झाले होते. त्या अनुषंगाने आम्ही डोंगराच्या पायथ्याला आलो आहे आणि अशा प्रकारे प्राणी आणि पक्षी या दोन्हीसाठी पाण्याची सोय केली. या संदर्भात आज आमचे मोठे बंधू श्री रमेशजी कळमकर यांचा वाढदिवस आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त हे अनिल दा यांची संकल्पना आहे की प्राणी आणि पक्ष्यांना पाणी ठेवायचं. आणि हा तुषार याला मधूनच उचललेला आहे खोरा आणि टिकाव घेऊन. तर अशा प्रकारे आमचं काम चालू आहे आणि हे सध्या काम करू शकत नाहीत. आपणा सर्वांना विनंती आहे की आपण अशाच प्रकारे आपल्या आसपास परिसरात कुठे जर असं प्राणी आणि पक्ष्यांची सोय होत नसेल उन्हाळ्यात, तर आपण अशा प्रकारे पाणी वगैरे ठेवून हे सर्व करू शकता. आणि इकडे रानात खूपच मज्जा असते. इकडे हे आंबे आहेत जे की पिकलेले आत्ताच आम्ही खाल्लेत. आणि इकडे पण खूप सारे आहेत. सो निसर्गाला जपा, त्यानंतर निसर्ग आपल्याला जपेल. एवढं बोलून मी थांबतो. पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि राम राम.